दादा आपण एकोणतीस तारखेला हिजारंगे पाटलांची भेट घेतली आज ही भेट घेतली आणि आपण मराठा सेवकांसाठी आज अन्न पाण्याची सोय केली आहे काय कशा प्रकारे सोय केली आहे दोन दिवसापासून तिसरा दिवस आज उपोषणा समोर हजार आहे आणि आपण बघितलं असेल की पहिल्या दोन दिवसात की इथल्या प्रशासनानं इथल्या आंदोलकांची गैरसोय व्हावी गुण जाणीवपूर्वक आं या आंदोलकांना खारघरच्या पुढं न येऊ देणे वाशीच्या पुढे येऊ देणे बस या ठिकाणी आले तर या ठिकाणी हॉटेल बंद ठेवू नये त्यांना पाणी मिळू नये या सगळ्या त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्यामुळे काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केले की मुंबईत एक मराठा समाजाच्या आंदोलकांची सोय शिवसेनेच्या वतीने केली पाहिजे त्याचाच भाग या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सेंट्रल किचन चालू करण्यात आलेलं आहे आणि हे किचन हे आज मैदान लागूनच आहे त्यामुळे इथं आपण आता बघतोय की दुपारपास सकाळी वाटप झालं आता साठी आपण अन्न तयार तयार करतोय आणि आमची एकच हे आहे की इथं आलेला मराठा एकही उपाशी राहिला नाही पाहिजे ही जबाबदारी आमची आहे ही सोय आम्ही कुठेही लांब न करता आंदोलनाच्या आम ठिकाणीच आम्ही त्यांच्या जेवणाची सोय करतो बरं काय तुम्हाला काय वाटतं आंदोलनाविषयी आपल्याला काय वाटतं सरकारनं वाशीमध्ये जो मोर्चा आला होता आणि त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं गेलं होतं त्या ठिकाणी मराठा समाजानं गुलाल लावून विजयाच्या आनंदात मराठा समाज परत गावी गेला गा होता पण त्यानंतर लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे त्यामुळे ती फसवणूक जी झाली त्यासाठी न्याय मागण्यासाठी समाज मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी महत्वाचा गेल्या तीन दिवसापासून अन्नपाणी त्यांनी त्याग केलेला त्यामुळे याची तब्येत वर्चेवर खालावलं जाते सरकारकडनं कुठली अद्यापपर्यंत अधिकृतरित्या कुठलाही मंत्री किंवा मंत्री गटाचे सदस्य कुठेही या ठिकाणी सरकारनं त्या माध्यमातून म्हणून याच्यावर चर्चा करण्याकरता आलेला नाही त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे की हे आंदोलन चिघळून येतात सरकारनं तात्काळ यावर तोडगा काढावा आणि जी आश्वासनं तुम्ही दिली होती ती आश्वासनाची पूर्तता करायची आपण काय काय सोय केली या का थिकानी का थिकानी या नक्षत्रात आपल्या नक्षत्रात या ठिकाणी मला तुम्हाला एवढंच सांगायचं की या ठिकाणी आलेला आपल्या जिल्ह्यातला असेल किंवा जिल्ह्या बाहेरला कुठलाही मराठा आंदोलन पशी राहणार नाही यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी आम्ही करणार